जय महाराष्ट्र मंडळी. जिल्हा परिषद शाळांचे जे शैक्षणिक गुणवत्ता आहे आणि त्यांची आजची परिस्थिती जर पाहिली तर जिल्हा परिषद शाळा ह्या डबघाईला आलेल्या आपण पाहतोय. परंतु हिंपळनेर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणचे शिक्षक याला अपवाद ठरत आहेत. त्या ठिकाणची जिल्हा परिषद शाळा ही उत्तम पद्धतीनं काम करते आहे. विशेष करून त्या ठिकाणचे शिक्षक आहेत ते अतिशय आत्मीयतेनं, प्रामाणिकपणे जे आपलं शिक्षणाचं कार्य, अध्यापनाचं कार्य आहे ते पूर्णपणे करत आहेत. त्यासोबतच शाळेमधील विद्यार्थ्यांचे जे काही अंगभूत गुण आहेत ते बाहेर निघावेत यासाठी वेगवेगळे कार्यक्रम ते आयोजित करतात. असाच एक कार्यक्रम पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी एक भाषण स्पर्धा घेऊन संपन्न केला. विशेष प्रयत्न या ठिकाणी मुख्याध्यापक Honrao sir, Shinde madam, Shinde sir, Kasnale sir व सर्व शिक्षक ह्या सर्वांचं पिंपळनेरकरच्या वतीनं कौतुक आहे, आमच्या वतीने कौतुक आहे की जिल्हा परिषद शाळा डबघायला जात असताना आपण अतिशय सुंदर असं काम करताय. आणखी एका गोष्टीचं कौतुक करावं असं वाटतं की या ठिकाणच्या ज्या मुली आहेत यांना मानसिक पाठबळ कुटुंबाकडून मिळत आहे. मुलींना शिकवायचं का नाही शिकवायचं अशा मनस्थितीमध्ये हा समाज असताना या ठिकाणचे पालकसुद्धा मुलींना विशेष प्राधान्य देत आहेत, याचे कौतुक करावं लागेल. या ठिकाणी आपण समोर स्क्रीनवरती पाहताय, वेगवेगळ्या जे काही विद्यार्थी मुलं मुली असतील हे भाषण करतायत आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आपलं मत व्यक्त करतायत. असंच एक मत गजानन सोनवणे जे शालेय समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या मुलीनं सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केले, ते प्रथम ऐकू.
सर्वप्रथम आपणा सर्वांना बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज 14 नोव्हेंबर, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू यांचा जन्मदिवस. हा दिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो, कारण नेहरूंना मुले आणि फुले खूप प्रिय होती. ते मुलांमध्ये मूल होऊन रमत असत. मुलेही त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. तर त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल होते. ते एक सुप्रसिद्ध वकील होते. त्यांच्या आईचे नाव स्वरूप राणी होते व त्यांचे गुरु गांधीजी होते. तर नेहरूजी म्हणायचे की मुलं ही राष्ट्राची खरी संपत्ती आहे. आपल्याला तर स्वातंत्र्य मिळाले, पण खरा विकास साधायचा असेल तर मुलांचा भविष्यकाळ उज्ज्वल असावा लागतो, असं ते म्हणायचे.
आपण मुलीचा कॉन्फिडन्स पाहिला असेल. हा कॉन्फिडन्स शिक्षकांच्या ज्या काही शिक्षण देण्याची पद्धत आहे त्यातून निर्माण झालेला असतो. त्याचबरोबर कुटुंबातून जे काही मानसिक बळ भेटलेलं असतं त्यातून निर्माण झालेला असतो. त्यामुळं परत एक वेळेस तेथील पालकांचे आणि शिक्षकांचे आभारच मानले पाहिजेत. त्यानंतर तो कार्यक्रम घेतल्याच्यानंतर जे काही स्पर्धक होते त्या स्पर्धकांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमासाठी शालेय समितीचे अध्यक्ष गजानन सोनवणे हे प्रमुख पाहुणे होते. तर सरपंच धनंजय कोरे, धर्मराज शिंदे, घोषे, रोशन शेख, संदीप भोसले, उपसरपंच बळीराम एलाने, त्याचबरोबर मुख्याध्यापक होनराव सर व त्यांचे सर्व शिक्षक मंडळी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यासाठी सखोल असं मार्गदर्शन घोषे सर व सरपंच ॲडव्होकेट कोरे सर यांचं झालं.
ह्या सर्वांचे आभार. परत एक वेळेस मला नमूद करावं असं वाटतं की जिल्हा परिषद शाळांची शैक्षणिक जो दर्जा आहे तो खालावत जात असताना आणि एक निराशाजनक असं वातावरण जिल्हा परिषद शाळांचं निर्माण झालं असतानाही हिंपळनेर या ठिकाणच्या शिक्षकांचं कौतुक करायला पाहिजे, कारण त्या ठिकाणची शैक्षणिक गुणवत्ता वाढत जात आहे आणि मुलं, विशेष करून मुलींच्या शिक्षणाला तिथं प्राधान्य मिळत असल्यामुळं पालकांचे सुद्धा आपण परत आभार मानले पाहिजेत. जिल्हा परिषद शाळांना जी काही ही अवकळा आलेली आहे ती दूर होईल असं वातावरण निर्माण होत आहे आणि त्या वातावरणाच्या निर्मितीमध्ये थोडा बहुत काही हिस्सा हिंपळनेर येथील शाळेचा असल्यामुळं ते पाहून इतर ठिकाणच्या शाळासुद्धा अशाच पद्धतीचे कार्यक्रम घेऊ शकतील आणि एक चांगली पिढी निर्माण करण्याचं काम करू शकतील असा आशावाद वाटतो आहे.